प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
नमस्कार, एम सी आर न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कट्टर विरोधकासोबतच आघाडी, कारवाई होणार. कोर्टाकडून दिलासा, नवनीत राणा दोषमुक्त. नेत्यावरील हल्ले थांबेनात, आणखी एक नेता जखमी. साईबाबांच्या भक्तावर काळाचा घाला, अनेकांचा मृत्यू. महाराष्ट्राचे रत्न हरवले, दुःखद निधन आणि मनपा निवडणुकीत चुरस वाढली. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्याच्या अकोट आणि ठाण्याच्या अंबरनाथमध्ये भाजपने सत्तेसाठी त्यांचे कट्टर विरोधक काँग्रेस व एम I am सोबत आघाडी केली. यामुळे विरोधकांनी टीका केली. तसेच या आघाडीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नाराजी व्यक्त केली. स्थानिक पातळीवरील हे कृत्य चुकीचे आहे, हे खपवून घेतले जाणार नाही. ही पक्षांची शिस्तभंग आहे, त्यामुळे यावर शंभर टक्के कारवाई होईल, असे यावेळी देवेंद्र फडणवीस म्हणाले. भाजप नेते आणि माजी खासदार नवनीत राणा यांना बनावट जात प्रमाणपत्र प्रकरणात कोर्टाकडून दिलासा मिळाला आहे. बुधवारी माझगाव न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केले. दोन हजार एकोणीसला नवनीत राणा यांनी अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या अमरावती लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली व जिंकली होती. पण नवनीत यांच्या वडिलांनी बनावट जात प्रमाणपत्र बनवून त्यांना निवडणुकीत मदत केली असा आरोप लावण्यात आला होता. राज्यातील नेत्यांवरील हल्ल्यांचे प्रमाण वाढतच चालले आहे. काल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष हिदायत पटेल यांची हत्या करण्यात आली. त्यानंतर आज मुंबईत शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवारावर हल्ला झाला. हाजी सालीम कुरेशी हे वांद्र्यातील ज्ञानेश्वर नगरात प्रचार करत होते, तेव्हा एका अज्ञाताने धारदार शस्त्राने त्यांच्यावर हल्ला केला. ते गंभीर जखमी झाले. उपचारामुळे आता त्यांची प्रकृती स्थिर आहे. एका भीषण अपघाताने महाराष्ट्र चांगलाच हादरला आहे. नाशिक पेठ राष्ट्रीय महामार्गावरील आंबेगण शिवारात दोन कारची समोरासमोर जोरदार धडक झाली आणि या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला, तर सहा महिला गंभीर जखमी झाल्या आहेत. धडक इतकी जोरात होती की कारचा चक्काचूर झाला. मिळालेल्या माहितीनुसार कारमधील व्यक्ती हे गुजरातचे होते. ते शिर्डीतील साईबाबाचे दर्शन घेऊन नाशिक मार्गे परतत होते, तेव्हाच हा अपघात घडला. देशातील पर्यावरण वाचवण्यासाठी धडपड करणारे, पर्यावरण चळवळीला वैज्ञानिक दिशा देणारे ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ माधव गाडगीळ यांचे निधन झाले आहे. वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी त्यांनी पुण्यात अखेरचा श्वास घेतला. दोन हजार अकरा साली त्यांनी गाडगीळ समितीचा अहवाल सादर केला होता, ज्यात त्यांनी औद्योगिक प्रकल्प पश्चिम घाटासारख्या भागासाठी विनाशकारी ठरेल असे म्हटले होते. त्यांना चॅम्पियन्स ऑफ the earth हा पुरस्कार मिळाला होता.
नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या एक्क्याऐंशी जागांसाठी चारशे एक्क्याण्णव उमेदवार रिंगणात असून यात चौदा प्रादेशिक पक्षांच्या एकशे पाच उमेदवारांचा समावेश आहे. एम I एमने सदतीस तर वंचितने अठरा उमेदवार उतरल्याने मोठ्या पक्षांची डोकेदुखी वाढली आहे. मताच्या विभाजनामुळे प्रस्थापितांची राजकीय गणिते बिघडण्याची दाट शक्यता आहे. या बहुरंगी लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले असून निकालात मोठे फेरबदल होऊ शकतात. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. कट्टर विरोधकासोबतच आघाडी, कारवाई होणार. कोर्टाकडून दिलासा, नवनीत राणा दोषमुक्त. नेत्यावरील हल्ले थांबेनात, आणखी एक नेता जखमी. साईबाबाच्या भक्तावर काळाचा घाला, अनेकाचा मृत्यू. महाराष्ट्राचे रत्न हरवले, दुःखद निधन. आणि नांदेड मनपा निवडणुकीत चुरस वाढली. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.